सर्व प्रकारचे सेकंड आणि नवीन लॅपटॉप व कम्प्युटर योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण गणेश एंटरप्राइजेस. सर्व ऑनलाईन सुविधांसह बँकिंग सुविधा उपलब्ध. ठिकाण येवला पाटोदा road, S N D college, Babhulgaon, Yeola. संपर्क गणेश गायकवाड. एक वेळ अवश्य भेट द्या. उत्तम कंपनीचे लॅपटॉप व कम्प्युटर. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच येवल्यात भाजप विणकर प्रकोष्ठच्या तसेच नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत जल्लोष साजरा केला. दिल्ली येथे अमित शहा यांच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिक्कामोर्तब होताच येवल्यात जल्लोष बघायला मिळाला.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी केंद्राच्या नेतृत्वाने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. निश्चितपणे महाराष्ट्रासाठी ही भूषणावह बाब आहे. दोन हजार चौदा ते एकोणावीस ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाची गती होती, ज्या पद्धतीने महाराष्ट्राची प्रगती होत होती, तशाच पद्धतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आगामी पाच वर्षात महाराष्ट्र हा देशामध्ये नंबर एकचं राज्य असणार आहे, यात कुठलीही आम्हाला शंका नाही. अनेक वंचित घटक असतील, मा महाराष्ट्रातील महिला, युवक, दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर या सर्वच घटकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजी फडणवीस करत असतात आणि आगामी काळात नक्कीच सर्वच घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता ते आणण्याकरता ते प्रयत्न करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
केंद्रीय नेतृत्वाकडून देवेंद्र यांचं नाव जे डिक्लेअर झालं, त्याच्यामुळे आम्ही केंद्रीय नेतृत्वाचा आभार मानतो आणि डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्राचे डबल गतीने प्रगती होईल ही आम्ही अपेक्षा करतो.
जी फडणवीस साहेबांचं आज शिक अ, शिक्कामोर्तब झालेलं आहे, अ, तर सगळ्यांनी आनंद सगळ्यांना आनंद वाटला आहे आणि आमच्या इथं स- सर्वांनी आनंद व्यक्त केलेला आहे हे सगळं.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.